ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1992 या शीर्षकाच्या लेखाचा भाग 8वा. सुषमाताई म्हणतात, मला वाटत होतं आपला भाव बोथट झाला, आपल्या डोळ्यात हल्ली कधी पाणी येत नाही. स्वामीजी म्हणतात, वरच्या गोष्टींवर काही अवलंबून नाही, तो आतच आहे. अशा प्रसंगी तो उफाळून येतो. सुषमाताई म्हणतात, माझ्याबद्दल बोलताना या कष्ट खूप करतात असं म्हणता, पण त्यापुढे? स्वामीजी म्हणतात, कष्ट करणं खूप चांगलं, पण त्यानं पुष्कळ वेळेला मनुष्याला अहंकार येतो, तो येता कामा नये. याची दक्षता प्रत्येक साधकानं घ्यावी. आपण जर लोकांसाठी, आपल्यासाठी पुष्कळ कष्ट करत असलो, काही काम करत असलो, तर मी काम करणार, माझ्याशिवाय हे काम होणार नाही असा अहंकार आपोआपच येतो. म्हणून कष्ट करणं आणि नम्रता या दोन्ही गोष्टी एकत्र यायला पाहिजेत. अहंकार हा फार कठीण, फार चिवट, तो फुटता फुटत नाही, तुटता तुटत नाही. रामकृष्ण म्हणत, हा मी मागून पुढून कुठून तरी सारखा येत असतो. संतांजवळ मी अगदी कमी असतो. ते क्वचित मी असा शब्द वापरतात. मी असं केलं, हे माझ्यामुळं झालं, असं त्यांच्या तोंडून सहसा येत नाही. सुषमाताई म्हणतात, आम्हाला हे पक्कं माहिती असतं की हे परमेश्वराच्या, सद्गुरूंच्या शक्तीनं होतंय. स्वामीजी म्हणतात, तरी मी कुणीतरी आहे असं वाटतं, मी नसतं तर झालं नसतं असंही वाटतं. वस्तुतः एखादं काम हातून झालं की त्याच वेळेला आपला त्याच्याशी संबंध संपतो. पण तसं होत नाही. हे मी केलं, हे 25 लोकांना सांगितल्याखेरीज गप्प बसवत नाही. साधी एखादी वस्तू दुसऱ्याला दिली तरी ती मी दिली बरं का, असं म्हणत राहतो. सुषमाताई म्हणतात, आत जरी तो बोध झालेला असला तरी, स्वामीजी म्हणतात, तरी देखील प्रारब्धाचा जर दोष राहिलेला असेल तर ग्रंथीभेद झाला तरी नाना तऱ्हेच्या इच्छा माणसाला राहतात.
तशाच या इच्छा, मी मोठा असावा, लोकांनी मला मानावं, नमस्कार करावा, अशी इच्छा ज्ञानी पुरुषाला देखील होऊ शकते. नम्रतेनं या इच्छा जातात. सुषमाताई म्हणतात, ही लोकेशणा म्हणायची का? स्वामीजी म्हणतात, हो, लोकेशणाच. आपल्याविषयी मोठेपणा असतो, मग लोकांविषयी तुच्छता, हे सगळे अवगुण त्याभोवती येतात. त्यामुळे तो मनुष्य लोकांना आवडत नाही. तो ज्ञानानं मोठा झाला तरी त्याचा उपयोग होत नाही. म्हणून ज्ञान नम्रतेनं शोभतं असं म्हटलं जातं. केवळ नमस्कार केल्यानं नम्रता येईल असं नाही. नम्रता मनातच पाहिजे. मी लहान आहे, मला काही कळत नाही असा मनातच भाव पाहिजे. काही वेळेला कर्म करताना तो अहम राखून ठेवायला लागतो. आत्मविश्वासानं एखादं काम करताना पुष्कळ वेळेला मी हे करून दाखवेन अशी भाषा येते, पण ती कमीत कमी यावी. फार वेळेला येऊ नये. फार झालं की त्याचं रूपांतर अहंकारात होतं. तुम्हाला जमणार नाही तर मी करतो असं म्हणण्यात काही चूक नाही. मी करतो असं एकदा सांगितलं की झालं. त्याऐवजी पाहिलं मी केलं म्हणून झालं, त्यावेळेला मी म्हटलं होतं, असं पुढे 10-20 वर्ष चालतं ते वाईट. तसं सोपं आहे, पण आपल्या मनाची जी जडणघडण असते त्यामुळे पंचायत. सुषमाताई म्हणतात, इथे येणाऱ्या प्रत्येकाला हे जाणवत असतं की स्वामीजींची इच्छा असेल तर हे होणार, नाहीतर आपण काही करू शकत नाही. स्वामीजी म्हणतात ते बरोबर आहे. मी देखील माझ्या इच्छेनं काही करू शकत नाही. ते दोन महापुरुष आहेत ना, ज्ञानेश्वर महाराज आणि स्वामी स्वरूपानंद, त्यांनी माझ्याकडून करून घेतलं नसतं तर एवढं काम शक्यच नव्हतं. पुण्यासारख्या ठिकाणी कार्य करणं अतिशय अवघड. असं असताना जे एवढं नाव झालं ते या दोघांच्यामुळे. स्वामी स्वरूपानंदांची आज्ञा होती, तुम्ही शांत झाला आहात, लोकांना शांत व्हायला शिकवा. ही त्यांची आज्ञाच मी समजतो. त्यामुळे मला शांत व्हायलाच लागलं. लोकांना शांतीचा मार्ग सांगायला लागला. दोन गोष्टी आपोआप झाल्या. ज्ञानोबा कसे होते? शांत, प्रेमळ, जगाची माऊली. आपल्याला तेवढं होता येणार नाही, पण थोडीफार शांती, क्षमा जर आली, मुख्यतः प्रेम आलं तर सगळ्या गोष्टी सोप्या होतात. जीवन देखील सरळ सुंदर होतं. सासरे प्रेमळ असतील तर सुनेनं चहा आणून दिल्यावर सगळ्यांना सांगतील, माझी सून माझं सगळं करते म्हणून मी जिवंत राहिलो, माझ्या सुना फार चांगल्या आहेत.
असं बोलणं का होत नाही? कारण अहंकार. सुनेनं माझं केलंच पाहिजे, मला पेन्शन आहे म्हणून करतात, ही भाषा. अहंकार हा असा आहे की जे काम सहज झालं असतं ते अहंकारामुळं अतिशय त्रासदायक होतं. आपल्याला त्रास, दुसऱ्याला त्रास असं होतं. मी हा शब्दच येता कामा नये. दुसऱ्याचे गुण गावेत, आपले गुणही सांगू नयेत, अवगुणही सांगू नयेत. सगळ्यांना कळतं, गुणही कळतात, अवगुणही कळतात. आपण सांगण्याची जरुरी नाही. सांगायचंच झालं तर आपला एखादा अवगुणच सांगावा, तर नम्रता येते, नाहीतर नम्रता येत नाही. काही माणसं खूप प्रेमळ असतात, संसारी व्यवहारी असून. परवा आमच्या मुलीचे सासरे आले, ते व्यवहार दक्ष, माझ्यापेक्षा मोठे. पण परवा आल्यावर दोन्ही पाय घट्ट धरून नमस्कार केला. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांच्या हे लक्षात येत होतं की यांचं जीवन वेगळं, आपलं जीवन वेगळं. व्यवहारापुरतं आपण चांगले आहोत, पण यांचं जे काम आहे ते आपल्यानं कधी होणार नाही. अशी दुसऱ्यांच्या गुणाची जाणीव त्यांना आहे, म्हणून ते अतिशय नम्र आहेत. त्यामुळे ते सुखी आहेत. 90व्या वर्षी देखील सुना सगळं त्यांचं करतात. एरवी कशाला हा म्हातारा जगला असं वाटतं. त्याचं कारण अहंता, नम्रता, प्रेम असेल तर म्हाताऱ्या माणसालाही जगात सगळे विचारतील, पण अहंकार असेल तर कोणी विचारत नाही. त्याला फार त्रास होतो संसारात देखील. मग परमार्थ तर दूरच राहतो. तेव्हा नम्रता, शांती, प्रेम हे तीन गुण अत्यंत महत्त्वाचे. व्यवहार हा परमार्थापासून वेगळा राहू शकत नाही. व्यवहार परमार्थ एकच असं असेल तर हा पाया तयार होतो. मग नामस्मरण मोठ्या प्रेमानं आपोआप होतं, ध्यानधारणा आपोआप होते, सगळं जीवन सफल आणि छान होतं, खरोखरीच चांगलं होतं. सगळे लोक त्याला विचारतात, तो लोकांना विचारतो. तसंच थोडं उदार पाहिजे. आमचा 4-5 मित्रांचा एक ग्रुप होता. त्यात एक मित्र असा होता की आम्ही कधीही हॉटेलात गेलो तर तो कधी पैसे देत नसे. सर्वांबरोबर खायला असायचा. इतर मित्र पैसे देत, पण हा कधी नाही. खाऊन झालं की खिशात हात घालायचा. पण मला आठवत नाही की कधी यांनी पैसे दिले. कुणी पैसे दिले की हा खिशातून हात बाहेर काढायचा, असं त्याचं तंत्र होतं. तेव्हा इतका कंजूसपणा असता कामा नये. आपण चटकन पैसे द्यायचे. हे तंत्र कटाक्षानं पाळावं, कंजूसपणा नसावा. तुम्ही फार मोठा हजारो रुपयांचा उपकार करू नका, पण सामान्य गोष्टी असतात त्या चुकू नका.
दुसरा जर देत असेल तर म्हणावं, थांबा मी पैसे देतो, आणि लगेच पैसे द्यावे. असं केलं तर तो मनुष्य अत्यंत आवडता होतो. खरं तर 5-10 रुपयांची गोष्ट, पण त्यातही लोक कंजूस असतात. सगळ्यांनी मिळून चहा प्यायचा आणि दरवेळी दुसऱ्यांना पैसे द्यायचे हे बरोबर नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी पाहिजेत. त्या सांगून शिकवून येत नाहीत. स्वभावतःच त्या पाहिजेत. नसतील तर त्या कटाक्षानं आणायला पाहिजेत. म्हणून सांगतो, साधकानं फार जपायला पाहिजे. आपणच आपल्याला जपायचं. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.